कहता है पल पल तुमसे. अगं राधे थांब की, अगं राधे, अयो अग अगं येड्यावानी, अगं बरोबर राधे, अगं घरच्यांनी बघितलं तर किती येड्यावानी करते.
सूर्या, तू चल म्हणते ना. तुला सांगितलेलं कळतंय का ना तुला? वर्गातली मैत्री कळते का नाही? तू चल. नाही बघा, तू चल ना.
अगं राधे ऐक,
अरे, तुला यायचंय का नाही? चल सूर्या, तुला सांगितलेलं कळतंय का नाही?
राधे बाबा, अगं येड्यावानी काय करते?
तुला लगीन करायचंय का ना माझ्यासोबत?
अगं मामाने जर बघितलं तर येड्यावानी, अगं येड्यावानी काय करते मास?
कुठला मामा, कोण मामा?
अयो, गोठ्या दिवसा पोरगी पळवून चालवली, चालले काही गावात. गोठ्याला अखर नाही, दिवसा सुद्धा पोरी पळवायला. कुठं आहे? हाय हाय रानात काय करताय? टमाटे तोडताय काय? टमाटे सोडून अर्जंट या गावात गोठ्यानं पोरगी पळावली या. ताबडतोब या 2 मिनिटात नाही तर 10 मिनिटात. चालतंय चालतंय, लगेच आपण ठेवू का? बर बर बर.
त्या पुरीच्या आई वडिलाला बोलावलं या, काय असेल ते बघू.
काय पण कांडच पाडून टाकू आताच्या आताच.
पाडू पाडू कांडत पाडून टाकू, काय असेल ते हो.
ते आई वडील आलं का नाही लगेच उरकून टाकू.
हा
चला आई पुढे चला. आई इथं हाटपूर मध्ये.
कसला तरी आवाज येतोय बरं का?
हो हो हो, इथं बाहेर थांबताय.
हो,
हो हो.
थांबला ह्यो.
पोरगी पळावली.
ए, अरे काय करताय
एक
गोट्या?
सरपंच ऐका, तुमच्या पाय पडतो, माझी काय सुद्धा चुकी नाही, या राधा सगळी चूक आहे, माझी काय सुद्धा चूक नाही.
अगं थांब थांब.
सोडा, तुम्हाला ऐकायचंय का नाही माझं?
ए थांब, ए थांब, मारती मारती, थांब थोडं थोडं थांब.
ऐकून घ्या, पोरी
काय
हा?
मला त्याच्यासोबतच लगीन करायचं नाही, नाहीतर मी इथं जीव देते.
अगं मुली, असं करायचं नाही. हा, ही चांगलं आहे का? हा हा, आमच्या काळोखी तोंडाला फासली, तू असं करतीया.
आमचं काळोखी फासली आमच्या तोंडाला लागातो, असं चांगलं असतं का? हा, याला सुटून आहे बरं का, बघू आता तुझं त्याला तुझ्यामुळे
हा हा,
बर
कसं.
तुझा काय निर्णय आहे?
बर लाल बा, थांब 2 मिनिट.
हं.
अगं त्याला राहायला घर नाही. हा पोरे इकडे, तू काय केलंच माहितीये का? तो झालंय झालं, गंगेला मिळालं सोडून द्यायचं. इथनं पुढं असल्या काय नादाला लागू नको कुठल्या. हा हा राधा, तो तुझं झालंय खोळं प्रेम हे जाव, तर ती एकतर्फी प्रेमासारखं दिसतंय समध्यातला, तर हिथनं पुढं तू असं काय खोळं प्रेम कोणा करू नको आणि विनाकारण कोणाची जिंदगी बर्बाद करू नको. काय तुला म्हणायचंय? हा सांग काहीतरी.
झालंय, माझ्यापासून चुकी झाली, मला माफ करा. मी परत असं परत करणार आहे, तुम्ही पण असं करू नका.
असू दे राधा, होते ते चुका एवढ्या तेवढ्या. काय असतं, सगळ्यांच्या पुढं बारक्यांनी मान खाली केलेली चांगली असते.
काय लाल काय मारते?
काय नाही, आम्ही माझं
तसं नाही, पण असं
हा ठीक आहे, असू दे.
असं परत नसावं.
पण असं परत होऊ नये. तुम्ही ते गोठ्याला बी सांगा, आमच्या मुली असं परत नाही झालं पाहिजे.
सांगितले आता समजा व्यवस्थित झाले, आता काय काळजी कर नका. तू आपलं तुझ्या आई वडिला बरोबर जा.
आमची आमची एक तर एक एकुलती एक मुलगी आहे.
हा हा
परत असं झालं नाही पाहिजे. परत आम्ही तुमच्याकडे येणार नाही. परत आम्ही ती बघू.
त्याच्याकडे बघणार सर.
आम्ही तुम्हाला आता हात जोडून सांगितलं होतं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे. हा, राम राम राम.
गोट्या,
पण राधा चुकली एवढी बार, ती चूक नको इथनं पुढं.
आजपासून या वाटवतो जायचं नाही.
कधीच आबा जाणार नाही, कधीच जाणार नाही.
हा.
तुमचा आधी पाय धरतो, पण परत गोठ्यानं असं सरपंच अहो लय
नाही, असू दे असू दे असू दे. नाही नाही, काय करत, असू दे, चला.
राधा
अहो
हा, झाले आता, झाले.
काय म्हणून आता चुकलं माझ्याकडून, इथनं पुढं कुणीच असं करू नका.
हा ठीक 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 आहे. हा.
जाते जाते म्हणलं आता आपलं सुटून देतो. आपला पुढचा मार्ग आपण.